नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. डॉक्टर गौरी एदलाबादकर यांनी महिलादिनानिमित्त ' दागिना' ही सुंदर कविता लिहिली आहे, ती आपण पाहूयात. आवडती मला सर्व दागिने एक एक मस्त, माझ्या हौसेपायी नवराही त्रस्त. स्त्रीची आवडच मुळी अलंकार, नानाविध किती त्यातही प्रकार. मराठमोळा काय वर्णू नथीचा नखरा, नाकात घालता मुखडा दिसे साजरा. बांगड्या वेगवेगळ्या कंगण गोठ तोडे, हातातल्यांचे आहेत का प्रकार थोडे. राणीहार ठुशी चिंचपेटी साखळी, शोभा आणते गळ्यास आगळी. डूल झुमके बुगडी हवीच कानात, वाऱ्याच्या झुळकेवर हलते तोऱ्यात. महिलादिनानिमित्त आहोंना म्हटले द्या दागिना, म्हणे पासष्ट हजार झाले सोने, मी अनंतच पण अंबानी नाही ना. तर महिलांना कशी वाटली ही दागिन्यांची सुंदर कविता? गौरीताईंना जरूर फोन करून कळवा. त्यांचा फोन नंबर इथे देत आहे. जागतिक महिलादिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा. धन्यवाद.